अ, एका मित्राने मला कमेंट केली की भाऊ, अ, तू नुसता शेळ्याचा व्हिडिओचा आपला व्हिडिओ टाकतो आणि व्हिडिओ समजा शेळ्या चारताना तू व्हिडिओ काढतोय, तुझे एवढे सबस्क्रायबर पण नाही, तू एवढी अ, हे मेहनत करतो तरी पण. मी त्याला सांगतो, भाऊ तू मला कमेंट केली ना, मी तुला उत्तर देतोय. भाऊ आपण समजा आपला पाऊस पडतोय तर आपला धरण लगेच म्हणजे पहिल्याच पावसात आपला धरण भरत नाही, त्यासाठी आपल्याला भरपूर पाऊस पडावा लागतो आणि डेली पाऊस पडल्याच्या नंतर आपला धरण भरतो, बरोबर की नाही. तसंच आपला आपले जे शेतकरी मित्र आहेत ते हळूहळू आपल्या यूट्यूब चॅनल पाहतील आणि आपल्या यूट्यूब चॅनलला माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करतील. भाऊ हळूहळू माझ्या पण यूट्यूब चॅनलचं सबस्क्रायबर वाढेल, तसं काही नसते बरं का, एवढं लक्षात ठेवतो. हे आपण मी हे शेळ्यांचे व्हिडिओ काय पा म्हणजे कायला काढतो हे तुला खरं सांगायची म्हटल्यावर आता मी हे व्यवसाय करतो, शेळीपालन हे व्यवसाय आहे बरं का. आणि आपल्या शेतकरी भावांना आपल्या आपण शेतामध्ये जेवढं पण आपण पिकवतो ना एवढं नफा होत नाही तेवढा या शेळीपालनामध्ये नफा होत आहे. तेवढं आपण मला माझ्या शेतकरी मित्रांना माझ्या भावांना सांगायचं आहे मला एवढं याच्यामध्ये उत्पन्न आहे, त्यासाठी मी यूट्यूबवर हा व्हिडिओ अपलोड करत राहतो. होईल माझे पण सबस्क्रायबर वाढेल हळूहळू. आपले शेतकरी बांधव आहेत ज्यांना अजून नासमज आहेत ते त्यांना कळत नाही की आता समजा शेतीमध्येच सर्व काही त्यांना वाटते, पण मी काय म्हणतो शेतीला जोडधंदा म्हणून एखादा तरी व्यवसाय करायला पाहिजे. मी जसा शेळीपालन सुरू केलेलं आहे तसं तुम्ही कोणताही का व्यवसाय असे ना, दूध डेअरी असो, मग शेळीपालन असो, कुक्कुटपालन असो, म्हैसपालन असो, गाईपालन असो, कोणते का व्यवसाय असत नाही पण आपल्या शेतकरी मित्रांनी करायला पाहिजे. बस भाऊ एवढं सांगायचं होतं. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भाऊ आपल्याला कमेंट करा, नक्की करा. त्या भाऊनी केलं होतं आणि आपले शेतकरी बा बांधवांनो तुम्ही पण मला कमेंट करा, त्या भावांनी मला कमेंट जी केली होती ती चांगली होती की वाईट होती ती.